ही गोष्ट आहे नागपूरच्या एका शांत वस्तीत राहणाऱ्या सुजयची. सुजय एक साधा, मनमिळावू शाळा शिक्षक. त्याच्या आयुष्यात सध्या एका नव्या वळणाने प्रवेश केला होता, कारण त्याची पत्नी सोनल लवकरच आई होणार होती. आठवा महिना सुरू असल्यामुळे तिची अधिक काळजी घेणं गरजेचं झालं होतं. त्यामुळेच सोनल काही काळासाठी माहेरी गेली होती आणि सुजय घरात एकटाच राहू लागला. घराची जबाबदारी, शाळेचं काम आणि त्यात एकटेपणा हे सगळं त्याच्या मनावर जड होत होतं. अशाच एका सकाळी त्यांच्या बाजूला राहणाऱ्या मालती आंटी त्याच्या घरी आल्या. त्यांनी विचारलं, सोनल दिसत नाही काही दिवस. सुजयने सगळं सांगितलं आणि मग त्यांनी एक सुचवण केली, तू नोकराणी ठेवण्याच्या भानगडीत नको पडू. मी आहे ना काही दिवस मदत करायला. सुजयने त्यांच्या मदतीचं मनापासून स्वागत केलं. पण काही दिवसांतच मालती आंटीला तिच्या मैत्रिणीच्या गावात लग्नासाठी जावं लागलं. त्यांनी सुजयला सांगितलं, मी नसताना माझी मुलगी सोनल तुझ्या मदतीला येईल. ती स्वयंपाक पाणी आणि घरसाफसफाई सगळं बघेल. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाची बेल वाजली. सुजयने दरवाजा उघडला आणि काही क्षण तो स्तब्धच झाला. समोर उभी होती सोनल. पण ही त्याची पत्नी नव्हे, आंटीची मुलगी, तिचं नावही सोनलच होतं. ती एकदम वेगळीच वाटत होती, स्मार्ट, आत्मविश्वासू आणि मनाला अस्वस्थ करणारी एक अद्भुत शांतता तिच्या चेहऱ्यावर होती. तिच्या चेहऱ्याचं तेज आणि मोठे डोळे पाहून सुजय क्षणभर हरवून गेला. ती म्हणाली, आईने सांगितलं, तुझं मी थोडं घरकाम बघावं म्हणून आले. त्या दिवसांपासून तिचं घरात येणजाणं सुरू झालं. सगळं सुरळीत चाललं होतं. पण एक रात्र मात्र पूर्ण वेगळी ठरली. पावसाची भयानक रात्र होती. विजांचा कडकडाट, खिडक्यांच्या तावदानावर आपणाऱ्या थेंबांचा आवाज आणि संपूर्ण घरभर संध्याकाळचं मंद दिव्याचं प्रकाश. सुजयला झोप लागत नव्हती. तहान लागली म्हणून तो स्वयंपाकघरात गेला. पाणी पिऊन परत जाताना त्याची नजर सोफ्यावर झोपलेल्या सोनलवर गेली. त्या संधीचा तो क्षण, तो उजेड आणि सोनलचा चेहरा. लांब केस, शांत श्वास आणि चेहऱ्यावरचं निरागसतेचं तेज. सुजय क्षणभर स्तब्ध झाला. तिचं व्यक्तिमत्व त्या रात्री वेगळंच भासत होतं. एखाद्या स्वप्नातल्या पात्रासारखी वाटत होती ती. तेवढ्यात एक जोरदार वीज चमकली. धस्कन आवाज झाला आणि सोनल भीतीने जागी झाली. ती धावत आली आणि सुजयला घट्ट मिठी मारली. क्षणभर दोघांमध्ये एक अद्भुत शांतता पसरली.
ती थरथरत होती. तिचा स्पर्श, तिची भीती आणि त्यात मिसळलेली एक अपरिहार्य ओढ सगळं सुजयला अस्वस्थ करत होतं. त्या रात्री सुजयने आपल्याला रोखण्याचा खूप प्रयत्न केला.